कुठली दिंडी आहे तुमची?
भास्कर महाराजांची दंडा पालखी रथापुढे एक नंबर, माऊलींच्या रथापुढे
माऊलींच्या? काय मग, काय कसा अनुभव आहे वारीचा?
एकदम नंबर एक छान अनुभव आहे.
किती वर्षांपासून येत आहे
पंचवीस एक वर्षापासून झाला.
तुम्ही?
हां हां
अरे बापरे. काय एखादा अभंग भजन म्हणून दाखवाल?
हो. जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ आंग्या
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ,
आंगे आयश बळ रेडा बोले,
अंगे ऐशे बळ रेडा बोले,
करील ते काय नोहे महाराज,
करीन तो काय नोहे महाराज,
परिपाय बीज शुद्ध अंगे,
परिपाय बीज शुद्ध अंगी, परिपाय
जयाने घातले मुक्तीची गवंदे,
जयाने घातले मुक्तीची गवान,
मिळवले मांदी वैष्णवांची,
मिळवले मांडी वैष्णवाची,
करील ते काय नोहे महाराज,
तो काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज,
तो काय नोहे महाराज,
परी पाय बीज शुद्ध अंग,
परिपाय बीज शुद्ध अंगी, परिपाय बीज शुद्ध अंगी,
तुका म्हणे देते सुख काय होणे, तुका म्हणे देते सुख काय होणे, तुका म्हणे तेथे सुख काय होणे, तुका म्हणे तेथे सुख काय होणे.
तुका म्हणे तेथे सुख काय उने, तुका म्हणे तेथे सुख काय उने,
डबल डबल तुमचं.
तुका म्हणे
राय समाधान चित्त जिया, आहे समाधान चित्त जिया, राय समाधान चित्त जिया, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
परिपाय बीज शुद्धांगी, परिपाय बीज शुद्धांगी, करीन तो काय नोहे महाराज, करीन तो काय नोहे महाराज,
दादा,
पाय बीज शुद्धांगी, करीन तो काय नोहे महाराज.
याचा अर्थ काय सांगाल थोडक्यात?
करील ते काय नोहे महाराज म्हणजे हा अभंग जे आहे ते नंबर एकचा आहे. करील ते काय नोहे महाराज म्हणजे त्यांनी करल तितकं एकदम नंबर एकचं काम ज्ञानोबारायाने केले कीर्ती.
हम्म. अच्छा,
चालवली भिंतेच बैसुनिया हा अभंग तसा जोडला.
त्यांचं वर्णन सांगेल तितकं कमीच आहे अनुभव,
बरोबर.
एकदम त्यांचं परिचय.
अच्छा, हे तुमच्यासोबत आलेत सगळे?
हे एक दुसऱ्या गावची आहे, ते काय आमच्या गावची.
कोणती दिंडी आहे तुमची?
आमचं दिंडी नाही, पादयात्रा.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून येत आहे?
मी पाच सहा वर्ष झाली.
झालं. तुम्ही?
मी पाच वर्ष झाले.
पाच सहा वर्ष झालं. काय अनुभव आहे वारीचा?
चांगला आहे.
चांगला आहे. बरं, यांना विचारूया.
आमची पहिलीच वारी.
पहिलीच वारी आहे.
हां.
आणि काय वाटतं पहिलीच वारी म्हणजे काय अनुभव आहे?
खूप भारी वाटतं. ह्या सोहळ्यामध्ये आल्यानंतर असं वाटतं आयुष्याचं सोनं झाल्यासारखं वाटतं.
हं.
हां.
काय वय आहे तुमचं?
आता माझं वय होय सव्वीस आहे.
सव्वीस आहे. इतक्या कमी वयात वारी, मग शिक्षण, नोकरी, शेती हे सगळं सोडून वारीत यावं वाटलं?
विठ्ठलाची आवड, दुसरं काय.
हं. आता इथून पुढची पण वारी करणार?
संतांनी हां संतांनी रचलेल्या त्या त्यांच्या मार्गावर चालू असं वाटतं.
हं.
ह्या वारीमध्ये आल्यानंतर एवढा अनुभव एव येतो, एवढं भारी वाटतं ना की सगळं मन हरवून जातं माणसं इथं आल्यानंतर.
हं. हं, हं.
घरदार काहीच आठवत नाही.
हं.
हां.
आता आपल्या आधीच्या पिढींनी केली ही वारी, आता इथून पुढच्या पिढीने ही वारी कायम करावी असं वाटतं आणि ती पुढची पिढी वारी टिकून ठेवेल का जसं तुम्ही करताय?
करायलाच पाहिजे, कारण वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी जर ज्ञानेश्वरी लिहून हे जर पाया रचला असेल तर ती आपलं पण कर्तव्य आहे की ते त्यांचं केलेलं हे कार्य आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायला पाहिजे.
हं. हं. हं.
तर पुढे पण पिढीनं हे पाया असा चालू ठेवला पाहिजे.
तुमचा विश्वास आहे तुमची पुढची पण पिढी वारी टिकून ठेवेल?
शंभर टक्के.
नक्कीच, आशा करूयात.